अखिल भारतीय मराठा महासंघाच्या खानापूर तालुका अध्यक्षपदी सुरजकुमार पाटील यांची निवड. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या खानापूर तालुका अध्यक्षपदी आळतेगावचे सुपुत्र सुरजकुमार बाळासाहेब पाटील यांची निवड करण्यात आली आहे. याबाबत निवडीचे अधिकृत पत्र अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विलास देसाई यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करून सत्कार करण्यात आला. या निवडीनंतर बोलताना तालुका अध्यक्ष सूरजकुमार बाळासाहेब पाटील म्हणाले, अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विलास देसाई आणि जिल्हा उपाध्यक्ष अमोल शिंदे यांनी मोठ्या प्रमाणात विश्वासाने दिलेली जबाबदारी सर्व सहकारी पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन सक्षमपणे पार पाडण्यासाठी आगामी काळात खानापूर तालुक्यात समाज बांधवांचे संघटन वाढवलं जाईल. अखिल भारतीय मराठा महासंघाची सर्व ध्येय धोरणे तळागाळातील सर्वसामान्य मराठा समाज बांधव आणि युवकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अहोरात्र प्रयत्नशील राहणार असल्याचं सांगितलंय.
शंभर टक्के काय परमनंट जॉब होणारच नाही. त्यानंतर मी निर्णय घेऊन कापड दुकान सुरू केलं दोन हजार सोळा साली. आज मी यशस्वीरित्या उद्योजक झालेला आहे आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाचं अं, प्रकरण पण मी करून घेतलं आणि माझ्यासोबत पाच सहा जणांना मी करून दिलेलं आहे. एवढं बोलून मी थांबतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.